आज आपण जगातील एकदम सोपा मोजक्याच साहित्यात तूप, तेल, बटर, दही याचा वापर न करता साखर किंवा गूळ हे सुद्धा वापरलेलं नाही आहे, ना कोको पावडर ना कॉफी, पण याचा तुम्ही कलर पाहू शकता, एकदम स्पॉन्जी जाळीदार आणि किती जरी हाताने दाबला तरी तो पुन्हा पहिल्यासारखा होतोय. एकदम स्पॉन्जी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. रेसिपी स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ते तुम्ही पाहू शकता आतून किती सुंदर जाळी झालेली आहे, जसा मार्केटमध्ये मिळतो तसाच होतो. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी एका मिक्सिंग जारमध्ये येथे मी खजूर घेतलेले आहेत एक वाटी. तर हे जे खजूर आहेत ते गोडसर आहेत, त्यामुळे मी एक वाटी घेतलेले आहेत. तुमचे जर खजूर थोडासा गोडवा जर कमी असेल तर त्या पद्धतीने तुम्ही इथे घेऊ शकता. तर एक वाटी खजूर, त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दुधावरची साय घेतलेली आहे. याने त्याला हलकंसं असं मॉइश्चर येईल केकला. तर अर्धा वाटी येथे मी साय घेतलेली आहे आणि अर्धा वाटी गरम दूध घेतलेलं आहे. तर दूध एकदम गरम घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे मिक्सिंग जारमधून फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये ते मी फिरवून घेतलेलं आहे. वाटल्यास थोडं दूध तुम्ही यामध्ये ॲड करू शकता लागत असेल तर. त्यानंतर यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा हलकासा माझा मोठा आहे त्यामुळे मी मिक्सिंग जारमधून याच्यासोबत फिरवून घेते. तर तुम्ही पाहू शकता आणखीन मला अर्धी ते पाऊण वाटी दूध लागलेलं आहे आणि एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये ते मी हे फिरवून घेतलेलं आहे. जसं दूध लागेल तसं यामध्ये वापरायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता हे जे मिश्रण आहे ते एक पंधरा मिनटं आपण बाजूला तसंच ठेवून देऊया, म्हणजे रवा चांगला असा फुलेल. तर पंधरा मिनटं झालेली आहेत. आता यामध्ये घालायचं आहे व्हॅनिला एसेन्स. तर व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. तर व्हॅनिला एसेन्स जवळपास एक चमचाभर यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे पाव चमचा सोडा. तर सोडा किंवा बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इनो वापरू शकता आणि पाऊण चमचा बेकिंग पावडर. आता हे मिक्सिंग जारमधून एक तीस सेकंद पटकन फिरवून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन चमचे दूध घालून एक तीस सेकंद हे मी फिरवून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी आली पाहिजे. तर एका बेकिंग ट्रेमध्ये हे जे सगळं मिश्रण आहे ते मी काढून घेतलेलं आहे. बेकिंग ट्रेला हलकंसं तेल किंवा तूप लावायचं आणि गव्हाचं पीठ येथे मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे.
आता यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि चेरी आपण टाकून घेऊयात. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर आता त्यानंतर एक मोठ्या आकाराचं भांडं इथे मी प्रीहीट करून घेतलेलं आहे दहा मिनटं. यामध्ये खाली छोटीशी एखादी प्लेट घालायची आहे आणि वरती हे आपलं बेकिंग ट्रे ठेवून द्यायचं आहे. तर यावर पुन्हा एकदा मोठ्या आकाराचं भांडं मी झाकण म्हणून ठेवते, म्हणजे व्यवस्थित आतमध्ये केक बेक होईल. तर सुरुवातीला दहा मिनटं गॅस मोठा ठेवायचा आहे, त्यानंतरची तीस मिनटं लो टू मीडियम गॅसवर आपल्याला केक चांगला असा बेक करून घ्यायचा आहे. चाळीस मिनटं इथे झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता केक सुंदर असा तयार झालेला आहे आणि याचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, मस्त ब्राउनिश कलर आलेला आहे. आणि आता आपण चाकूच्या साहाय्याने चेक करून पाहूयात. तर हे पहा, चाकूला अजिबात कोणतंही मिश्रण लागलेलं नाही आहे. तर इथे आपला केक बेक झाला आहे आणि इथे तर थंड देखील झालेला आहे, हलकासा कोमट आहे. आणि आता आपण चाकूच्या साहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात. मोजक्याच साहित्यात आणि अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, कोणालाही करता येईल इतका सोपा केक आहे. आणि विशेष म्हणजे ऑइल फ्री आणि शुगर फ्री असा हा केक कोणालाही खाण्यासाठी चालू शकतो. हलकंसं मागून टॅप करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त सुंदर अशी जाळी सुटलेली आहे. हे पहा, मस्त स्पॉन्जी, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा तयार होतो. जरी आपण यामध्ये तेल, तूप, बटर, दही काहीही वापरलेलं नसलं तरी देखील अगदी उत्तम असा हा केक तयार होतो. हे पहा किती सुंदर जाळी सुटलेली आहे. तर आता आपण हा केक कट करून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करायलाही विसरू नका. आणि ते तुम्ही केक पाहू शकता किती सुंदर जाळी सुटलेली आहे आणि किती जरी हाताने दाबलं तरी तो पुन्हा पहिल्यासारखा होतोय. हे पहा, आणि मस्त मऊ लुसलुशीत असा जाळीदार असा तयार होतो, स्पॉन्जी झालेला आहे. आणि तेही कोणतंही साखर, गूळ किंवा तेल, तूप, दही याचा वापर न करता शुगर फ्री, ऑइल फ्री असा हा आपला केक तयार झालेला आहे.
रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार असा केक झालेला आहे. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.